Hello friends, welcome englishwitharayofhope या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण हेल्पिंग वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापदांविषयी माहिती बघणार आहोत. बघा, am, is, are, was, were, have, has, had, do, does, did असे हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा, कुठे, कसे वापरावे हा जो गोंधळ आहे तो या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमचा दूर होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. पहा, पहिलं हेल्पिंग वर्ब आहे ॲम. ॲम हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरावं? जेव्हा सब्जेक्ट I असेल, आय म्हणजे मी असेल, तेव्हा आपण ॲम हे हेल्पिंग वर्ब वापरतो. एक्झाम्पल बघूया, जसं की I am a teacher, मी शिक्षक आहे, मी शिक्षक आहे. दुसरं उदाहरण बघा, I am a student, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थी आहे. तसंच मग I am hungry म्हणजे मला भूक लागली आहे, I am hungry. Friends, I am म्हणजे मी आहे. परत एक एक्झाम्पल बघा, मी त्याला कंटाळलो आहे, I am fed up with him, मी त्याला कंटाळलो आहे असा त्याचा अर्थ होतो. फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा I am वापरून एक सेंटेन्स बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा. फ्रेंड्स, is या हेल्पिंग वर्बचा अर्थसुद्धा आहे असाच होतो. आता इज हे हेल्पिंग वर्ब केव्हा वापरावे? जेव्हा सब्जेक्ट he, she, it किंवा एखादं नाऊन असेल, जसं की रिया, तर आपण इज हे हेल्पिंग वर्ब वापरतो. आता त्याचं वाक्य कसं तयार होईल बघा, He is thirsty, त्याला तहान लागली आहे. She is thirsty, तिला तहान लागली आहे. It is thirsty म्हणजे त्याला तहान लागली आहे. फ्रेंड्स, तुम्ही म्हणसाल इट म्हणजे त्याला कसं झालं? फ्रेंड्स, it हे प्रोनाऊन निर्जीव वस्तू, प्राणी, पक्षी यांच्यासाठी वापरलं जाते. जसं की एखादा डॉग असेल, कॅट असेल, काऊ असेल, क्रो असेल, तर त्याला तहान लागली आहे हे म्हणायचं तर कसं म्हणू आपण? It is thirsty, it is thirsty. Next बघा, रिया is thirsty म्हणजे रियाला तहान लागली आहे. फ्रेंड्स, नंतरचं हेल्पिंग वर्ब आहे आर. आर म्हणजे आहेत. आता आर हे हेल्पिंग वर्ब केव्हा यूज करावे? जर subject they, we, you, the dogs म्हणजे अनेक वचनी करता असेल तर आर हे हेल्पिंग वर्ब आपण वापरतो. एक्झाम्पल बघा, They are intelligent, they are intelligent, ते बुद्धिवान आहेत असा त्याचा अर्थ होतो. Next, we are honest, आम्ही प्रामाणिक आहोत. We are honest. Next बघा, You are wise, you are wise, तू शहाणा आहे.
Next, the dogs are barking. कुत्रे भुंकत आहेत. The dogs are barking. Next helping verb आहे वॉज. वॉज म्हणजे होता, होती, होते. आपण वॉज वर हे भूतकाळात वापरतो. वॉज केव्हा वापरायचं? जेव्हा subject I, he, she, it किंवा एक वचनी कर्ता असेल, जसं की रिया, तेव्हा आपण वॉज हे हेल्पिंग वर्ब भूतकाळात वापरतो. एक्झाम्पल बघा, I was happy. मी आनंदी होते. Next, he was not happy. तो आनंदी नव्हता. आपण निगेटिव्ह सेंटेन्ससुद्धा बनवू शकतो वॉजंट किंवा वॉज not वापरून. नेक्स्ट, she was crying. ती रडत होती. Next, it was raining. पाऊस पडत होता. Next, Riya was reading. Riya वाचत होती. फ्रेंड्स, या सेंटेन्सचं निगेटिव्ह कसं होईल ते कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट, वर. वर म्हणजे होते, होतो, होतास. आता कोणता सब्जेक्ट असला की वर वापरायचं? तर बघा, they, we, you, the dogs म्हणजे अनेक वचनी कर्ता असेल तर, जसं की the children पण चालेल, the doctors, the students अशा प्रकारे. एक्झाम्पल बघा, They were studying. ते अभ्यास करत होते. आपण याचं निगेटिव्हसुद्धा बनवू शकतो. They were not studying. They were not studying. ते अभ्यास करत नव्हते. नेक्स्ट बघा, We were students. आम्ही विद्यार्थी होतो. आम्ही विद्यार्थी नव्हतो हे इंग्लिशमध्ये कसं होईल ते कमेंट करून नक्की सांगा. Next, you were tired. तू थकला होतास. फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा अशा प्रकारची वाक्य तयार करू शकता आणि तुमच्या डे टू डे लाईफमध्ये त्याचा उपयोग करू शकता. नेक्स्ट बघा, The dogs were barking. कुत्रे भुंकत होते. The dogs were barking. Friends, आजच्यासाठी एवढंच. याचा सेकंड पार्ट लवकरच मी घेऊन येईल. व्हिडिओ जास्त लंबा नको आणि तुम्हाला समजण्यासाठी सुद्धा सोपं जावं म्हणून हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.